श्री स्वामी समर्थ मंडळी, वास्तुशास्त्रात गाई वासराच्या मूर्तीला खूपच महत्त्व दिले गेलेलं आहे. गाई वासराची मूर्ती जर आपण देवघरात ठेवली तर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, संततीचा लाभ होतो. तसेच घरामध्ये सकारात्मक वातावरण राहते. आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. घरात कसल्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर गाई वासराची मूर्ती ठेवल्याने वास्तुदोष देखील नष्ट होतो. मूर्ती आणताना आपल्याला गाय ही डावीकडे वळलेलीच आणायची आहे. तसेच तिची शिपटी पुढे झुकलेली आणायची आहे. गाई वासराची मूर्ती आणून तुम्हाला एक दिवस किंवा एक रात्र तिला तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही श्रीसूक्त बोलू शकता, नसेल येत तर तुम्हाला देवीचा कोणताही एक मंत्र बोलायचा आहे व हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. नंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. खडीसाखरेचा नैवेद्य आपल्याला या दिवशी गोमाताला दाखवायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला गोमाताची स्थापना देवघरात करायची आहे.